नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनलवर खूप स्वागत आहे. आज आपण जन्मोजन्मीच्या गाठी भाग आठवा बघणार आहोत. भांडणाच्या नादात सौमित्र पुढ्यात आहे हे दोघे पण विसरून जातात. सौमित्रला खूप हसायला येतं. दोघांच्या गोड भांडणातून प्रेमसुद्धा दिसत होतं. दोघांच्या मध्ये खूप मोठ्याने भांडणं होतात. दोघे पण एकमेकांशी गट्टी करतात आणि तिथून निघून जातात. सौमित्र मात्र त्या दोघांच्याकडे बघतच राहतो. संपूर्ण दिवस भांडणात आणि रागातच जातो. उद्या निघायचं म्हणून प्रिया बॅग भरायला घेते. प्रियाच्या डोक्यातून मिहीरसोबत झालेल्या भांडणाचा विचार जातच नव्हता. दिवस मावळला तशी संध्याकाळची चाहूल लागली. आकाशात मेघ दाटून आले होते. असं वाटत होतं की भरपूर पाऊस पडणार. प्रियाला खूप अस्वस्थ वाटत होतं, म्हणून ती देवघरात जाऊन थोडा वेळ शांत बसते. देवापुढे दिवा लावते. तुळशीत नेहमीच दिवा लावला जायचा, त्यामुळे प्रिया तुळशीत दिवा लावण्यासाठी अंगणात जाते. त्याच वेळेस मिहीर आपल्या मित्रांना भेटून घराकडे येत होता. त्यावेळेस त्याचं लक्ष तुळशीजवळ दिवा लावणाऱ्या प्रियाकडे जातं. दिव्याच्या प्रकाशात प्रियाचं रूप अगदी सात्विक आणि सोज्वळ दिसत होतं. लांबसडक केसांची वेणी पाठीवर रुळत होती. केसांमध्ये सोनचाफ्याचं फूल माळलं होतं. तिचा तो गोड साधेपणा मनमोहक वाटत होता. तिचा सोज्वळ, शांत, निरागस चेहरा बघून मिहीरचा दिवसभराचा राग एका क्षणात नाहीसा झाला. ती शांतपणे हात जोडून तुळशीकडे प्रार्थना करत होती. काही क्षणांसाठी मिहीर तिच्याकडे बघतच राहिला. मेघ दाटून आल्यामुळे थेंब थेंब पडत होते. जसे थेंब मिहीरच्या चेहऱ्यावर पडतात तेव्हा तो लगेचच आतमध्ये जातो. दिवसभर मिहीर खूप दमला होता, त्यामुळे आपल्या रूममध्ये निघून जातो. फ्रेश होऊन खाली येतो आणि सौमित्रबरोबर गप्पा मारत बसतो. प्रिया अजूनही तुळशीजवळच होती. तुळशीजवळ दिवा लावल्याने तिचं मन बऱ्यापैकी शांत झालं होतं. अंधार झाला तरी प्रिया अजून तुळशीजवळच होती, म्हणून आई आवाज देतात, पण तिचं लक्षच नव्हतं. मिहीर दरवाजातून वाकून तिला बघतो तर प्रिया एकसारखी तुळशीकडे लावलेल्या पंतीकडे बघत आपल्या तंद्रीत होती. आता काय मॅडम तुळशीसोबत भांडतायत वाटतं, माझ्यासोबत भांडून पुरे नाही झालं वाटतं, मिहीर स्वतःशीच बडबडतो. अंगणात असणारी लाईट ऑन करतो तसं प्रिया आपल्या विचारांमधून बाहेर येते.
प्रिया आतमध्ये येते तेव्हा समोर टी व्ही चालू होता. मिहीर आणि सौमित्र गप्पा मारत टी व्ही बघत होते. प्रिया गप्पच सोफ्यावर आपल्या मोबाईलमध्ये डोकं घालून बसते. मिहीर तिच्याकडे बघत मनातल्या मनात विचार करू लागतो. का अपसेट वाटते ही इतकी? सकाळी तर किती भांडत होती माझ्यासोबत मांजरीणीसारखी, आणि आता काय झाले हिला? गेले आता सायलेंट मोडवर. कशी आहे ही? चुकलं तर माझंही. मगाशी सुद्धा किती वेळ ती बाहेर अंधारात तुळशीजवळ उभा होती. काय विचार करत असेल ती माझ्याबद्दल? मी नकळत तिचं मन दुखावलं आहे. मला असं वागायला नको होतं. मिहीर तिचाच विचार करत होता. प्रियाला तिथून निघून रूममध्ये जाऊन बसावंसं वाटत होतं, पण दुसऱ्याच्या घरात आपण आहोत याचं तिला भान होतं. मिहीरला सॉरी बोलून टाकते म्हणजे प्रश्न सुटला. उगाच विचार करून डोक्याचा भुगा झालाय. डोकंसुद्धा खूप दुखायला लागले विचारांमुळे. असा विचार प्रिया मनातल्या मनात करत होती. बोलू का हिच्याशी एकदा? जेव्हापासून भेट झाली आहे तेव्हापासून नॉर्मल बोलणं आमच्यामध्ये झालं नाही, फक्त भांडणच होत आहे. मिहीर टी व्ही बघत विचार करत होता. बोलू का मिहीरशी एकदा? नको, राहू दे. मी बोलायला गेले आणि त्यांना नाही आवडलं तर उगाच काहीतरी बोलतील आणि मग मला पुन्हा राग येईल. जरा स्ट्रिकच आहेत असं म्हणत प्रिया मिहीरकडे बघते तर मिहीर टी व्ही बघण्यात बिझी होता. प्रियाला असं नाराज बघवत नाही आहे मला. बोलतो मी एकदा तरी तिच्याशी, त्याशिवाय मला राहणार सुद्धा नाही असं म्हणत मिहीर प्रियाकडे बघतो तर प्रिया तिथे नव्हती. प्रिया काकूंसोबत किचनमध्ये काम करत होती. दोघांच्या मनात एकच भावना सुरू होती. मुझे तुम्हारी नाराजगी से कोई शिकवा नहीं है, मुझे तुम्हारी नाराजगी से कोई शिकवा नहीं है, पर तुम्हारे चुप रहने से ये दिल बेचैन हो जाता है, पर तुम्हारे चुप रहने से ये दिल बेचैन हो जाता है. मिहीरचे बाबा आल्यानंतर सगळेजण मिळून एकत्र जेवायला बसतात. सगळेजण गप्पा गोष्टी मारत जेवत होते, पण प्रियाचं जेवताना अजिबात लक्ष नव्हतं. जेवण झाल्यानंतर सगळेजण गप्पा गोष्टी मारत बसतात, पण प्रिया मात्र खूप उदासच वाटत होती. प्रिया उदास आहे हे पाहून मिहीरला खूप अस्वस्थ वाटत होतं. प्रियाला तिची मैत्रीण स्वातीचा फोन येतो. तसं ती मोबाईलवर बोलत बाहेर जाऊन उभा राहते. गेटकडे तोंड करून बराच वेळ ती बोलत उभा राहते. सौमित्र प्रियाला बोलवायला येतो. काय करतेस एवढा वेळ? सगळे तुझी वाट बघतायत, चल लवकर.
प्रिया, काय झाले तुला? तू काय एवढी नाराज आहेस? तुला आईची आठवण येते का? तू माझ्याशी बोलू शकतेस, काहीच प्रॉब्लेम नाही. सौमित्र तिला धीर देत बोलतो. सौमित्रच्या बोलण्याने प्रियाचे डोळे भरून येतात. प्रिया सौमित्रला बोलते की आज मी मिहीरशी खूप चुकीची वागले, असं मी त्याच्याशी भांडायला नको पाहिजे होतं. त्यात माझ्या आईची शेवटची आठवण, आईचं पैंजण माझ्याकडून हरवले आणि त्याचबरोबर मी उद्या सकाळी जाणार पण आहे. ह्या घरातल्या सगळ्याच माणसांचा खूप लळा लागलाय, असं सगळ्यांना सोडून जायला कसं तरी वाटतंय. आज मिहीरचं खूप मन दुखवलंय मी. जायच्या अगोदर त्याला एकदा सॉरी बोलायचं आहे मला. प्रियाचं असं उदास बोलणं ऐकून सौमित्र प्रियाला बोलतो, अगं दादाचं तू एवढं टेन्शन नको घेऊ, तो कितीही जरी रागिष्ट असला तरी खूप प्रेमळ आहे. प्रिया डोळे पुसत सौमित्र बरोबर हॉलमध्ये आली. हॉलमध्ये मैफिल जमली होती. प्रियाचा आवाज खूप छान होता, त्यामुळे सगळेजण प्रियाला गाणं गाण्यासाठी आग्रह करतात. सगळ्यांच्या आग्रहाला मान देऊन प्रिया गाणं गायला लागते. मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे. गाणं गाताना प्रियाचे सूर आज काहीतरी वेगळंच सांगत होते. तिचं मन आतून मिहीरला साथ घालत होतं. गाणं गातानाच्या भावना तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होत्या. तिचं मधूनच गोड हसणं, लाजणं. मिहीर प्रियाकडे असं बघत होता जणू काही प्रियाला त्याने नजरकैदेत बंदच केला आहे. मिहीर एकटक तिच्याकडे बघतच राहिला होता. गाणं संपल्यानंतर सगळेजण टाळ्या वाजवून तिच्या गाण्याला दाद देतात. गाणं संपलं तरी मिहीर तिच्याकडे एकटक बघतच राहिला होता. पुन्हा एकदा दोघांची नजरेला नजर भेटली होती. दोघे पण एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून एकमेकांकडे बघतच राहिले होते. बराच उशीर झाल्यामुळे सगळेजण आपापल्या रूममध्ये झोपायला जातात. मध्यरात्र झाली तरीसुद्धा प्रिया आणि मिहीरला काही झोपच येत नाही. प्रिया पुस्तक वाचत बसते. खूप कंटाळा येतो म्हणून बाहेर हॉलमध्ये येते. सोफ्यावर बसून मोबाईलमध्ये रील्स बघत बसते. मिहीरला खूप तहान लागली होती. रूममधले पाणीसुद्धा संपलं होतं, त्यामुळे तो पाणी पिण्यासाठी खाली येतो.
अरे देवा, काय नमुने भरले आहेत एक एक. प्रियाला असं हडळीसारखं एकटंच बसलेलं बघून मिहीर स्वतःलाच बडबडतो. प्रियाला कोणाची तरी येण्याची चाहूल लागली तसं तिने तिरप्या नजरेने वरती पाहिलं तर समोर मिहीर उभा होता. हे बघून तिच्या चेहऱ्यावरचं हसू उमललं. प्रियाच्या चेहऱ्यावरचं हसू बघून मिहीरला राहवतच नाही. किती क्यूट हसली ही हडळ. पण त्याला सकाळची भांडणं आठवतात, त्यामुळे तो निर्विकार चेहरा करून गप्पच राहतो. किचनमध्ये जाऊन पाणी पितो. त्याला गॅसवर गरम दूध दिसतं. त्याला हळद घालून दूध प्यायला खूप आवडायचं. ग्लासमध्ये दूध ओतून घेतो, पण त्याला काही केल्या हळद मिळत नव्हती. हे बघून प्रिया किचनमध्ये येते आणि हळदीचा डबा काढून दूधमध्ये मिसळून त्याला देते. तेव्हा मिहीरचा धक्का लागतो आणि गरमागरम दूध प्रियाच्या हातावर पडतं. तसं प्रिया जोराची हात बाजूला घेते. तिच्या डोळ्यातून आपोआपच पाणी यायला सुरुवात होते, कारण हाताला गरम दूध असल्यामुळे खूपच भाजलं होतं. सकाळी मी मुद्दामून धक्का दिला म्हणून मिहीरने बदला घेतला असं प्रियाला वाटलं. तिच्या हाताला आपल्यामुळे भाजल्याने मिहीरला खूप अपराधी असल्यासारखं वाटतं. मिहीर नळ सुरू करतो आणि प्रियाचा हात नळाखाली धरायला जातो. तेव्हा प्रियाला त्याचा खूप राग येतो आणि ती आपला स्वतःचा हात स्वतःच नळाखाली धरते आणि रूममध्ये रागाने निघून जाते. प्रिया रूममध्ये जाऊन हातावर फुंकर घालत रडत बसली होती. थोड्या वेळाने दरवाजावर टकटक आवाज येतो. प्रियाला कोणाशी सुद्धा बोलायची इच्छा नव्हती. पुन्हा एकदा दरवाजावर आवाज आल्यानंतर प्रिया दार उघडते. तुम्ही? प्रिया जरा घाबरतच बोलली आणि एकटक त्याच्याकडे बघतच राहिली. आत येऊ का? उभे राहू दारातच? मिहीरचंच घर असल्यामुळे त्याला ती नाहीसुद्धा म्हणू शकत नव्हती. हो या, तुमचंच घर आहे म्हणत प्रियाने मिहीरला बसायला खुर्ची दिली. काही वेळ दोघंसुद्धा एकमेकांशी काहीच बोलत नाहीत. मिहीर रूममध्ये सगळीकडे बघत होता. बऱ्याच दिवसानंतर तो त्या रूममध्ये आला होता. काही काम होतं का? प्रियाने सौम्य भाषेत मिहीरला विचारलं. काही नाही. हे घे, आधी लाव. मिहीर प्रियाच्या हातात क्रीम देत बोलला. नको मला, नाही लावायची क्रीम. प्रिया जरा मोठ्या आवाजातच बोलली. सॉरी, मी काय मुद्दामून नाही केलं, चुकून झालं. ही क्रीम घे आणि लाव, म्हणजे लवकर कमी होईल. तुम्ही करता ते चुकून आणि मी केलं ते मुद्दामून का? प्रिया रागाने कडवट आवाजात मिहीरशी बोलत होती. तुझा मुद्दा कळला मला, तू लावणार आहेस का नाही ती क्रीम? मिहीरच्या आवाजात जरब होती.
क्रीमवरून दोघांमध्ये पुन्हा एकदा भांडणं लागतात. प्रिया काही केल्या क्रीम लावायला तयारच नव्हती. शेवटी मिहीरने रागाने स्वतःच्या बोटावर क्रीम घेतली. प्रियाला अंदाज आला होता की मिहीर आता काय करणार. खूप बोललीस आता, एक शब्दसुद्धा बोलायचा नाही. मिहीरच्या वागण्यामुळे प्रिया खूप घाबरली होती. Don't touch me, माझ्या अंगाला हात लावायचा नाही. मिहीर जसा जवळ आला होता तसं प्रिया खूप घाबरली होती. तिला खूप धडधडायला लागलं होतं. गप्प, एकदम गप्प बसायचं, पुढे काही बोललीस तर बघ, एक शब्दही तोंडातून काढायचा नाही. मिहीरने प्रियाला चांगलीच धमकी दिली होती. त्यामुळे प्रियाचा चांगलाच थरकाप उडाला होता. खिडकीतून मस्त वारा सुटला होता. सुगंध संपूर्ण रूममध्ये पसरला होता. मिहीरने प्रियाचा हात अलगद आपल्या हातात घेतला आणि भाजलेल्या जागेवर हळुवारपणे क्रीम लावत होता. मिहीरच्या स्पर्शाने तिचा हात थरथर कापत होता. त्याच्या स्पर्शामुळे प्रियाच्या अंगावर शहारे उमटले होते. हातावर फुंकर मारत हळुवारपणे, खूप त्रास होतो का तुला? मिहीरने खूप शांतपणे विचारलं. प्रियाने नकारार्थी मान डोलवली. पण मिहीरला कळत होतं की तिला त्रास होतोय. मिहीर तिच्या हातावर हळुवारपणे फुंकर घालत असताना वाऱ्याची एक झुळूक येऊन जाते. ती थंडगार झुळूक दोघांनाही स्पर्शून जाते. तिच्या केसांमधला सोनचाफ्याचा गंध त्याला मोहक करत होता. तिच्या इतक्या जवळ असल्याने तिच्या केसांमधला सोनचाफ्याचा सुगंध त्याला मादक करत होता. तिचा स्पर्श त्याला ओढ लावत होता. दोघांनाही तो सुगंध मंत्रमुग्ध करत होता. प्रियाच्या डोळ्यातला पाण्याचा थेंब अलगद त्याच्या हातावर पडला. तसा तो हात वर करून तिच्या डोळ्यातलं पाणी पुसणार तेवढ्यातच तो भानावर आला आणि तिच्याकडे पाहतच राहिला. इतकं घाबरायला काय झालं प्रिया? मगाशी तू काही ऐकतच नव्हतीस माझं, म्हणून तुला मी ओरडलो. क्रीम जर लावली नसती तर तुला त्रास झाला असता. नेहमी चिडचिड करणारा मिहीर तिला लहान मुलासारखं समजून सांगत होता. दोघांना सुद्धा मध्यरात्र झाले आहे याचं भानच उरलं नव्हतं. दोघे पण असेच गप्पा मारत राहणार की भानावर येणार हे बघूया आपण पुढच्या भागांमध्ये. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.